सर्व पालकवर्ग आणि
कोकणवारी. नमस्कार, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज तारीख आहे 10 फेब्रुवारी 2024 आणि आमच्या मालगुंड गावातील जी आदर्श जीवन शिक्षण शाळा नंबर 1 आहे, या शाळेत आहे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आणि शाळेकडून देखील आपल्याला आमंत्रण आहे. तर त्यानिमित्ताने मित्रांनो तिकडे चाललो आहे. तर कशा पद्धतीने हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम सादर होईल हे मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आता जाऊया आपल्या जीवन शिक्षण शाळा नंबर मालगुंड नंबर 1मध्ये. तर आता आपण पोचलो आहे आदर्श जीवन शिक्षण शाळा मालगुंड या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता शाळेचा परिसर सुशोभीकरण करण्यात आलेला सुंदर अशी सजावट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, विद्युत रोषणाई देखील. आणि आता आपण शाळेच्या परिसरामध्ये आलो आहे आणि समोर पाहतोय सुंदर अशी रांगोळी रेखाटलेली आहे, अतिशय सुंदर. आणि ही आहे शाळा आणि हा आहे रंगमंच. मित्रांनो पाहू शकता इकडे कार्यक्रमाची संपूर्ण तयारी झालेली तुम्ही पाहू शकता. आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी गावातील ग्रामस्थ, त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थी यांचे पालक, त्यानंतर आजी माजी विद्यार्थी यांची देखील इथे उपस्थिती आता पाहू शकता. आणि आता मित्रांनो आपण आलोय शाळेमध्ये. शाळेमध्ये चालली आहे मुलांच्या कार्यक्रमाची पूर्वतयारी. इकडे पाहू शकता सुंदर अशी सर्वजण मुलं तयार होतात, जे जे कार्यक्रमामध्ये आहेत त्यांची सर्व पालक तयारी करतायत. आणि इकडे आपले पाहू शकता मित्र विनेश लिंगायत आणि दिनेश दादा हे सर्व मुलांचं मेकअपचं काम पाहत आहेत. अतिशय सुंदर त्यांचं कार्य चाललेलं आहे इथे. दिनेश दादा आर्टिस्ट आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता की सर्व मुलं तयार होत आहेत. इकडे सर्वांची तयारी चाललेली आहे. आणि आता आपण आलोय पुन्हा एकदा पुढे, तर कार्यक्रमाला सुरुवात होते. तर आता आपण कार्यक्रम बघूया.
कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर श्री केळकर सर यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करते.
अनुमोदन देते.
धन्यवाद केळकर सर. मी अध्यक्ष महोदयांना व उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी सरस्वतीचं
आता ठेवून चरणी तुझिया.
गणपती पावला, माझा गणपती पावला. माथा ठेवून चरणी तुझी जीव सुखावला, माथा ठेवून चरणी तुझी जीव सुखावला. गणपती पावला, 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 गणपती पावला. देवा नाही मोठ मगन, सुख येऊ दे थोड थोड, सुख येऊ दे थोड थोड. भक्त तुझा मी साधा भोळा, सेवा मानून घे रे गोड, सेवा मानून घे रे गोड. तुझ दुःखात सार.
सर्कसवाला आला हो, सर्कसवाला आला. दाखवा तिकीट याचला, दाखवा तिकीट याचला. तंबू मध्ये बसा चला, तंबू मध्ये बसा चला. बँड वाजू लागला हो, बँड वाजू लागला, बँड वाजू लागला हो, बँड वाजू लागला. खेळ सुरू झाला हो, खेळ सुरू झाला. लुक लुक बघती हत्ती हो, लुक लुक बघती हत्ती हो. सुपा एवढे कान हो, सुपा एवढे कान हो. हालवीती सोंड हो, हालवीती सोंड हो. सलाम करती तुम्हाला, सलाम करती तुम्हाला. सर्कसवाला आला हो, सर्कसवाला आला, सर्कसवाला आला हो, सर्कसवाला आला. हे तर आले कोण हो, हे तर आले कोण हो, लंब्या टांगा टाकीत हो, लंब्या टांगा टाकीत हो, उंच उंच मान हो, उंच उंच मान हो, उंट दादा आला हो, उंट दादा आला, उंट दादा आला हो, उंट दादा आला, सर्कसवाला आला हो. हे तर आले घोडेस्वार, टकटक घोडा चालविणार, टकटक घोडा चालविणार, चालयाची डौलदार, चालयाची डौलदार, रिंगणात आला हो, रिंगणात आला, रिंगणात आला हो, रिंगणात आला, सर्कसवाला आला हो, सर्कसवा. विदूषकाची ऐटच मोठी, विदूषकाची ऐटच मोठी, मध्येच मारी ती कोलांटी, मध्येच मारी ती कोलांटी, खेळ खलास झाला हो, खेळ खलास झाला, खेळ खलास झाला, खेळ खलास झाला.
अगं कुठे चाललीस एवढी? अगं ज्याच्या मधुर बासरीच्या नादाने तू बेधुंद झालीस तो तुझा कान्हा याच दिशेने येत आहे. तो बघ. अगं पहा तरी, तो पहा ना, समोरूनच येत आहे.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिल
जाऊया शबरी संगे जाऊया.
नयाची आहे दोघी जणी.
वनामध्ये वनामध्ये श्रीराम प्रभूचे स्वागत धडकरी करू चला, स्वागत धडकरी करू चला. सडा सारवण करुनी आपण, सडा सारवण करुनी आपण, रांगोळ्यावर काढू चला, रांगोळ्यावर काढू चला.
राम बसणार.
बिल्लिणी आपण जमुनी सगळ्या, बिल्लिणी आपण जमुनी सगळ्या, शबरी संगे जाऊ चला, शबरी संगे जाऊ चला. फुले.
शिक्षण शाळा नंबर 1 मालगुंड या ठिकाणाहून कार्यक्रम बघून आलो आहे. अजून देखील कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहेत. तर मित्रांनो, आपला मित्र मुकेश धावडे याचा बड्डे होता, त्याच्यामुळे मला अर्धवट कार्यक्रम सोडून बड्डे सेलिब्रेशनसाठी गणपतीपुळ्यात गेलो. तिथून मग थोडा कार्यक्रम बघितला आणि आता घरी आलो. त्यानंतर आपल्याला जायचं आहे पुन्हा नाईट अँड स्पर्धेला. तर तुम्हाला या वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात कशी झाली हे या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी.